गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. तुमचं नशीब तुम्हाला साथ देत नसेल तर नशिबाला कसं सुधरवायचं ते आज पूर्णपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगतो. पण सांगण्याच्या अगोदर तुम्हाला एक मला चेतावणी द्यायची आहे. माझा उद्देश तुम्हाला मार्गदर्शन करणं आणि तुमचं जिथे काही अडत असेल, तुम्हाला जिथे अडथळा असेल त्या अडथळ्यातनं बाहेर काढणं हा आहे. कुठल्याही अंधश्रद्धेला मी प्रोत्साहन देत नाही आणि आजपर्यंत ज्या काही अलौकिक जागेंची माहिती, चमत्कारिक जागांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही त्या अलौकिक शक्तिशाली ठिकाणी जाऊन या आणि तुमच्या जर मागे काही कोणी केलेलं असेल, लढतरा लावलं असेल तर त्यातनं तुम्ही 50% का होईना तुम्हाला फरक पडेल. या व्हिडिओमध्ये ज्या काही तांत्रिक पद्धती, तांत्रिक विधी मी सांगतो त्या तुम्हाला माहीत असाव्यात म्हणून सांगितल्या जातात. त्यामुळे ह्याचा कुठल्याही प्रकारचा गैरवापर करू नका. म्हणजे कोणाचंही नुकसान करण्यासाठी तुम्ही ह्या विधींचा वापर करायचा नाही. तुम्हाला जर गुरु असतील तर गुरूंचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही ही साधना करा. गुरु नसतील तर तुमच्या ग्रामदेवतेला किंवा तुमच्या कुळदेवतेला कौल घेऊनच मी व्हिडिओमध्ये सांगत असलेल्या साधना करत जा. जर तुम्ही मार्गदर्शनाशिवाय किंवा कौल घेतल्याशिवाय, गुणाचा उजवा कौल आल्याशिवाय जर साधना केलीत किंवा कुठला कार्यक्रम केलात आणि जर तुमच्या हातून काही चूक झाली तर त्याच्यातून होणाऱ्या नुकसानासाठी तुम्ही जबाबदार असाल. प्राचीन काळापासून आपल्याला आपल्या आयुष्यात घडणाऱ्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जाणून घेण्याची उत्सुकता असते. मग आपल्या नशिबाचा भाग असेल किंवा भूतकाळात जर एखादी चुकीची गोष्ट आपण केलेली असेल किंवा भविष्यात भविष्य सुधारवण्यासंदर्भात सुद्धा आपण म्हणजे माणूस सदैव प्रयत्नशील असतो. त्याला असं सारखं वाटत असतं की आपण आपलं भविष्य अजून चांगलं करू शकतो, त्यासाठी काय करायचं याचा तो वर्तमान काळात विचार करत असतो. जीवनात जवळजवळ रोजच काही समस्या येत राहतात आणि त्यामुळं आपण अस्वस्थ होतो आणि आपण आपल्या जीवनाला हे ओझं म्हणून समजतो. आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतात किंवा तुमच्यासोबत ह्या ज्या काही घटना घडतात त्या कोणत्या ना कोणत्या प्रकारे नशिबाशी जोडलेल्या असतात. माणसाला निसर्गाकडून सर्व प्रकारच्या समस्या येतात. तुम्हाला हे एक माहीत असलं पाहिजे की ह्या जगात देव सर्व शक्तिमान आहेत, सर्व शक्तिशाली आहेत आणि त्यांच्या आधिपत्याखाली सर्व प्रकारचे देवी देव, ग्रह आणि तारे आहेत.
आणि देवानंतर जर कोणी सर्वात महत्त्वाचं असेल तर ते निसर्ग. कारण निसर्गाने प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे आजार, दुःख आणि काही घटना दिलेल्या आहेत आणि ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपण काही उपाय करू शकतो आणि ते उपाय करून आपण आपले भाग्य जागृत करू शकतो. पण यासाठी तुमच्या नशिबात बदल करण्यासाठी तुम्ही वेळ काढायलाच हवा आणि ज्या ठिकाणी जाऊन हा सगळा प्रकार केला जातो, कार्यक्रम केला जातो, विधी केल्या जातात, त्यासाठी ते स्थळ देखील खूप महत्त्वाचं असतं. आजकाल प्रत्येकजण एकच गोष्ट बोलतात की नशिबात कर्म श्रेष्ठ आहे आणि नशिबाचा कर्माशीही संबंध आहे. आता कर्म म्हणजे काय हे तुम्ही मला सांगा. कर्म आणि भाग्य एकमेकांना पूरक आहेत. म्हणजे तुम्ही कोणतेही कर्म करत असाल तर ते तुम्हाला कुठल्या दिशेला घेऊन जायचंय हे ठरवतं. परंतु जर तुमच्यासोबत कोणत्याही प्रकारची जर समस्या असेल आणि तुम्हाला जर काही उपाय सांगितले जातात तर त्याचा अवलंब करून तुम्ही तुमचं नशीब बदलू शकता. तंत्राचा, मंत्राचा आणि यंत्राचा वापर करून जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात काही उपाय केले तर त्याच्या आयुष्यात ज्या काही समस्या येतात त्या दूर होऊ शकतात. आणि असेच काही तंत्रमंत्राचे उपाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. पहिला उपाय आहे की आपले भाग्य घडविण्यासाठी रोज सकाळी तुमच्या तळहाताकडे पहा आणि मंत्र म्हणा. कारण जीवनात धन आणि समृद्धी येण्यासाठी दररोज सकाळी उठल्यानंतर प्रथम आपल्या तळहातांकडे पाहावे आणि त्यांना पाहून ते आपल्या चेहऱ्यावर लावावं. नंतर मी जो मंत्र आता सांगतोय तो मंत्र तळहातांच्या पुढच्या भागात महालक्ष्मीचं जिथं स्थान आहे आणि मध्यभागी जिथं मा सरस्वतीचं स्थान आहे आणि मनगटाच्या दिशेला जिथं भगवान विष्णूंचं स्थान आहे त्या सगळ्या स्थानांचं दर्शन घेऊन कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूल्ये तो गोविंदा प्रभाते करदर्शनम हा मंत्र तुम्ही म्हणावा. आणि कमीत कमी 10 ते 12 वेळा किंवा 21 वेळा तरी तुम्ही हे म्हणा. आणि 21 वेळा शक्य नसेल तर तुम्हाला जेवढा वेळ म्हणायचा आहे तेवढा म्हणा, 2 वेळा 3 वेळा म्हणा, पण रोज म्हणा. दुसरा सोपा उपाय आहे, जर नशीब वाईट मार्गाने जात असेल किंवा नशीब तुम्हाला साथ देत नसेल तर जेवणात बनवलेली पहिली भाकरी कुटुंबातील कोणत्याही माणसाने खाऊ नये.
ती गाईला द्या, कारण गाईच्या शरीरात सर्व प्रकारच्या देवी देवता वास करतात आणि जर तुम्ही तुमच्या घरातील पहिली भाकरी बनवलेली गाईला भरवलीत तर तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या निघून जातात आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तिसरा सोपा उपाय, नशीब वाढवण्यासाठी किंवा कुठलीही घरामध्ये जर भूत प्रेत किंवा करणी बाधा सोडली असेल तर त्यासाठी मुंग्यांना पीठ खायला द्या, जेणेकरून जी काही अडलेली कामं आहेत ती अडलेली कामं पूर्ण होतील. आणि हा मुंग्यांना पीठ घालण्याचा उपाय केल्याने जर नशीब साथ देत नसेल तर अशा वेळेला नशीबसुद्धा तुम्हाला साथ देऊ शकेल, म्हणजे नशीब बदलेल. जवळजवळ प्रत्येक जण घरात आपापल्या देवतांची पूजा करतो. अशा परिस्थितीत रोज आंघोळ केल्यानंतर घरात तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जे देव तुम्ही स्थापन केलेले आहेत त्यांना रोज शक्य असल्यास ताजी फुलं तिथं अर्पण करा. जर तुम्ही ताजी फुलं अर्पण कराल तर तुमच्या घरातील स्थानापन्न झालेल्या देवता प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमचं नशीब देखील उजळेल. तसेच रोज सकाळी उठून घर झाडून घ्या, घराची स्वच्छता करणं. घराची स्वच्छता करणं हे एक शुभ काम आहे आणि असं केल्यानं घरात वातावरण स्वच्छ राहतं आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. देव जसे महत्त्वाचे आहेत तसे गुरु आणि आई-वडील देखील महत्त्वाचे आहेत. म्हणून प्रत्येकाने दररोज सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर आपल्या आई-वडिलांच्या चरणांना हात लावून स्पर्श करावा, त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि त्याचबरोबर गुरूंचे देखील चरणस्पर्श करावे. आता ह्यामुळे होईल काय की तुमच्या कुंडलीतील जे गुरुचं स्थान आहे, जे आई-वडिलांचं स्थान आहे, तिथं जर काही समस्या असतील, तिथं जर कोणाची वक्रदृष्टी असेल तर त्या सगळ्या समस्या हळूहळू कमी होतील. आणि कोणत्याही प्रकारची जर काही अडचण असेल किंवा घरामध्ये भांडणं होत असतील ती सुद्धा ग्रहस्थिती सुधरून जाईल आणि परिस्थिती तुमच्या बाजूने होईल. ज्यांना बाहेरची बाधा असेल किंवा एखादं स्तोत्र वाचून फरक पडतच नसेल अशा वेळेला त्या व्यक्तींनी दररोज पिंपळाच्या झाडाला शुद्ध पाणी अर्पण करावं. शुद्ध म्हणजे कुठल्याही प्रकारची साखर तिथं न मिसळता जे शुद्ध पाणी असेल, दररोज सकाळी घरी पाणी आल्यानंतर जे आपण पिण्यासाठी भरतो ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा.
हे सगळं आंघोळ केल्यानंतर करायचं. झाडाला पाण्याचा हंडा पूर्ण जर शक्य असेल तर किंवा तांब्यामध्ये पाणी घेऊन अर्पण केलं तर भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने तुम्हाला शुभ फळं मिळायला सुरुवात होतील. आणि तुमच्या आयुष्यात जर काही कामं होत नसतील किंवा तुमची कामं बराच प्रयत्न करून देखील सुद्धा अडकलेली असतील तर ती कामं सुटायला आपोआप सुरुवात होईल. त्या कामात मार्ग मोकळा व्हायला सुरुवात होईल. जेव्हा कोणत्याही कामासाठी तुम्ही घराबाहेर पडता त्यावेळेला तुमच्या घरातील देव्हाऱ्यातील देवतांसमोर 1 किंवा 2 रुपये किंवा शक्य असेल तितके रुपये ठेवा. त्या दिवशी विश्वास ठेवा, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. संध्याकाळी घरी परत आल्यानंतर ते पैसे तुमच्या तिजोरीत ठेवा, त्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल आणि जर आर्थिक समस्या असतील त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या घरात जर समस्या असतील, तुमच्या घरात जर कुठली वाईट शक्ती असेल तर तुमच्या देव्हाऱ्यातील सगळ्या देवता तुमच्या घराचं रक्षण करतील. आता बऱ्याचदा काय होतं की जेव्हा आपल्या कुंडलीत शनी केंद्रस्थानी असतो किंवा शनी ग्रहाची वक्रदृष्टी पडते त्यावेळेला आपोआपच परिस्थिती बिघडून जाते. मग अशा वेळेला काय करायचं आहे, शनिवारी शनिदेवाला काळ्या तिळाचं तेल अर्पण करा आणि त्यांची पूजा करा. 2 मिनिटं तिथं नामस्मरण करा आणि नामस्मरण केल्यानंतर निळी फुलं त्यांच्या चरणाजवळ किंवा त्यांच्या डोक्याजवळ अर्पण करा. असं केल्यानं तुमच्या मागे जर काही लागलं असेल किंवा शनी महाराज जर तुमच्यावर नाराज असतील तर त्यांचा राग शांत होईल आणि तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या हातून कुठल्याही प्रकारचं वाईट कृत्य कधी होणार नाही. जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही मनापासून जर निराश केलं किंवा त्याचा अपमान केलात तर त्या व्यक्तीचा शाप देखील आपल्याला लागू शकतो. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला तोडून कधीही बोलू नका. जर त्या समोरच्या व्यक्तीचं चुकत जरी असेल तरीसुद्धा तुम्ही माघार घ्या, शांत राहा आणि त्यांना त्याची चूक समजू द्या. तुमच्या मनात जर नकारात्मक विचार येत असतील तर नकारात्मक विचार यायला सुरू झाल्यानंतर तुम्ही ज्या इष्टदेवतेची पूजा करत असाल त्या इष्टदेवतेचा मंत्र म्हणायला सुरू करा आणि नकारात्मक विचारांना तुमच्यापासून दूर ठेवा. यामुळं तुमचं आरोग्य देखील चांगलं राहील. जर तुमच्या घरात कोणी भूतप्रेत सोडलं असेल किंवा तुमच्या मागून चालत आला असेल, तुमच्याकडे आकर्षित होऊन तुम्ही जर त्याला आवडला असाल आणि तुमच्या मागोमाग जर ते आलं असेल तर अशा वेळेला शनिवारी घराच्या दारावर लिंबू आणि मिरची तिथं ठेवा, लटकवा आणि शनिवारी जेव्हा लिंबू आणि मिरची सुकेल तेव्हा ते बदला. असं केल्यानं तुमच्या घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाईल, ती कमी होईल. आणि नशीब बदलण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नका, त्यांना घराबाहेर फेकून द्या. आणि जर तुमच्या देवघरात देवाची मूर्ती तुटली वगैरे असेल तर तिला त्वरित विसर्जित करा. हे काही सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले, ज्यांचा वापर करून तुमच्यावर जर कोणी काही केलं असेल किंवा तुमच्यासोबत चांगलं होत नसेल तर तुम्ही काही प्रमाणात त्यांचा त्रास कमी करू शकता. I hope की मी जे काही मार्गदर्शन तुम्हाला केलं ते तुम्हाला समजलं असेल. जर तुम्हाला कुठला उपाय कळाला नसेल तर कृपया तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पहिल्यापासून ऐकू शकता. आणि माझी एकच विनंती आहे की जास्तीत जास्त साधकांपर्यंत उपाय पोचवणं हे तुमच्यावर मी सोपवतो. आता ही तुमची जबाबदारी आहे. एखाद्याचं घर जर बसलं, एखाद्याचं नशीब जर उजळलं तर त्याचं पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवण्याचं काम केलेलं आहे. आता हे व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत किती पोचवायचं आहे हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे मार्गदर्शनपर व्हिडिओ आणि वेगवेगळ्या साधना, मग त्या अघोरी असतील किंवा सात्विक असतील, सगळ्या साधना आपल्या ह्या चॅनलवर वेळोवेळी मी अपलोड करत असतो. तेव्हा आपल्या कुटुंबाशी असेच जोडलेले राहा. तुमच्या जर काही समस्या असतील, प्रतिक्रिया असतील, तुम्ही मला कमेंटच्या सेक्शनमधून लिहून कळवू शकता. स्क्रीनवर तुम्हाला दत्त माझा लाडका हा ईमेल ID मिळेल, ह्यावर तुम्ही मेल करू शकता, तिथे आपण संपर्कात राहू. आता आज्ञा असावी. इति श्री गुरुदत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.